मंडळी, व्यक्ती तितक्या प्रकृती आणि तितक्याच विकृती असं म्हटलं जातं तर ते काही चुकीचं नाही. माणसाला काही सवयी अशा असतात ज्यामुळे तो गरीब आणि लाचार होऊ शकतो. गरुड पुराणामध्ये सुद्धा असं म्हटलेलं आहे, जर अशा सवयी लवकरात लवकर सोडल्या नाहीत तर त्या व्यक्तीला अडचणींचा सामनासुद्धा करावा लागू शकतो. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गरुड पुराणानुसार माणसाच्या अशा कोणत्या चुकीच्या सवयी त्याला कंगाल बनवतात, त्याचा खिसा रिकामा करतात किंवा मग त्याच्याजवळ असलेली धनसंपत्तीसुद्धा नष्ट होऊन जाते, म्हणजेच काय, राजाचा रंक होतो, तर त्या पद्धतीने त्याची परिस्थिती होते. अजून एक महत्त्वाची गोष्ट या व्हिडिओतून मी तुम्हाला ही सांगणार आहे की काही वस्तू अशा आहेत ज्या आपल्याला कुणी मोफत देत असलं किंवा कुणाकडून आपल्याला उधार घ्यायच्या असतील तर त्या चुका आपल्याला करायच्या नाही आहेत. म्हणजेच काय, त्या वस्तू आपल्याला पैसे देऊनच विकत घ्यायच्या आहेत. भलेही एखादी जवळची व्यक्ती असेल आणि ती आपल्याला त्याच्याकडे आहे म्हणून त्या वस्तू देत असेल, किंवा मग काही वस्तू अशा असतात की आपल्याकडे संपल्या की आपण शेजारी पाजारी मागायला जातो, तर त्या वस्तू उधार न घेता आपल्याला त्याची काही का होईना किंमत, म्हणजे थोडेफार का होईना पैसे त्या व्यक्तीच्या हातावर ठेवायचे आहेत आणि मगच ती वस्तू घेऊन आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका राहणार नाही. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आपल्या हिंदू धर्मात 18 महापुराणांचा विचार केला जातो. या सर्व महापुराणांमध्ये गरुड पुराणाला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. गरुड पुराण हे एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर वाचलं जातं, पण अशा अनेक गोष्टी या पुराणामध्ये सांगितल्या आहेत ज्यांचा माणसाच्या दैनंदिन जीवनाशी खूप खोलवर संबंध आहे. आणि म्हणूनच गरुड पुराणानुसार व्यक्तीच्या काही सवयी अशा असतात ज्यामुळे तो गरीब आणि लाचार होऊ शकतो. पण या सवयी माणूस सोडायला तयार नसला किंवा त्यांच्या जर जास्त आहारी गेला तर त्याची ही सवय किंवा त्याच्या या अनेक सवयी त्याला खूप महाग पडू शकतात. एक एक करून आपण त्या सर्व सवयी जाणून घेऊयात. आणि तुम्हीसुद्धा यामध्ये येत असाल, म्हणजे तुम्हालासुद्धा यातल्या काही सवयी असतील तर तुम्हीसुद्धा त्या वेळीच सोडण्याचा प्रयत्न करा, नाहीतर तुम्हालासुद्धा याचे भयंकर परिणाम भोगावे लागू शकतात. गरुड पुराणामध्ये माणसाची सगळ्यात पहिली चुकीची सवय सांगितलेली आहे ती म्हणजे लोभ. लोभाबाबत गरुड पुराण असं सांगतं, लोभ फार वाईट असतो. लोभीपणा एखाद्या व्यक्तीचं जीवनसुद्धा उद्ध्वस्त करू शकतो. लोभ कोणत्याही व्यक्तीसाठी चांगला नसतो. लोभ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे हावरटपणा. म्हणजेच काय, आपल्याकडे एखादी वस्तू किंवा एखादी गोष्ट कितीही असली तरी पण अजून आपल्याला ती पाहिजे, तर हे जे काही कृत्य असतं ते लोभामध्ये म्हणजेच हावरटपणामध्ये मोडतं आणि हे अतिशय चुकीचं आहे. माणसाने आपल्याजवळ जे आहे त्यामध्ये समाधानी राहिलं पाहिजे.
लोभी व्यक्ती अधिकच्या हव्यासापोटी वाईट कृत्य करायला सुद्धा मागे पुढे पाहत नाही. म्हणजे काही व्यक्ती या लोभापायी काय करतात की मला ती वस्तू पाहिजे ना किंवा मला ती गोष्ट पाहिजे ना, तर मी काहीही करायला तयार आहे. तर त्यामध्ये एखादी वाईट गोष्ट जरी घडणार असेल तरी पण त्या व्यक्ती अशा गोष्टी करायला सुद्धा मागे पुढे पाहत नाही. परंतु अशा लोकांचा कमावलेला पैसा फार काळ टिकत नाही. गरुड पुराणानुसार जो माणूस पैशाचा जितका लोभी असेल तितकी देवी लक्ष्मी त्याच्यापासून दूर जाते. तर आता तुम्हाला समजलं असेल गरुड पुराणामध्ये माणसाची सगळ्यात पहिली चुकीची सवय कोणती सांगितलेली असेल तर ती म्हणजे लोभ. आणि या लोभामुळे काय परिणाम त्या माणसाला भोगावे लागू शकतात याबद्दल सुद्धा अगदी व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे. तुम्हाला सुद्धा ही चुकीची सवय लागलेली असेल तर तुम्ही ती लवकरात लवकर सोडण्याचा प्रयत्न करा, कारण माणसाला चांगली सवय लागायला फार वेळ लागतो, पण चुकीच्या सवयी माणूस पटकन ग्रहण करतो किंवा चुकीच्या सवयी माणसाला पटकन लागतात. पण प्रयत्न करायला काही हरकत नाही, प्रयत्न करा, यश हमखास मिळेलच. यानंतर दुसरी चुकीची सवय सांगितलेली आहे ती म्हणजे अहंकार. मनुष्याने आपल्या जीवनात कितीही प्रगती केली, कितीही यश मिळवलं तरी त्याने कधीही अहंकारी होऊ नये, कारण अहंकार माणसाची बुद्धिभ्रष्ट करतो आणि त्याला सर्व लोकांपासून दूर करतो. आपले जे वडीलधारे व्यक्ती असतात ते सुद्धा आपल्याला नेहमीच सांगत असतात किंवा आशीर्वाद देताना हेच म्हणतात की तू तुझ्या जीवनामध्ये कितीही यशस्वी झाला, कितीही मोठा झाला तरी पण तुझे पाय जे आहेत ते नेहमी जमिनीवर असू दे, कारण जमीन जी आहे ती आपली जी पाळंमुळं असतात ती घट्ट रोवायला आपल्याला शिकवत असते. त्यामुळे माणसाने कितीही यश मिळवलं किंवा त्याच्या जीवनामध्ये कितीही मोठमोठ्या गोष्टी बघितल्या की ज्यामुळे त्याला भरपूर पैसा मिळालेला आहे, तरी पण माणसाने हवेत न उडता नेहमी जमिनीवरच त्याचे पाय ठेवून राहावे. त्याचबरोबर गरुड पुराणामध्ये अहंकाराबाबतीत हेही म्हटलं आहे, देवी लक्ष्मीला देखील अशा लोकांसोबत राहायला आवडत नाही आणि अशा लोकांच्या हातात आलेला पैसासुद्धा हळूहळू अहंकारी स्वभावामुळे निघून जातो. तर तुम्हाला दुसरी चुकीची सवयसुद्धा समजलेली असेल तर ती म्हणजे अहंकार. यानंतरची तिसरी चुकीची सवय आहे ती म्हणजे शोषण. शोषण या शब्दाचा अर्थ होतो छळ. गरुड पुराण म्हणतं लोकांनी गरीब आणि दुर्बलांना मदत केली पाहिजे. जी व्यक्ती आपल्यापेक्षा गरीब किंवा कमकुवत लोकांचे शोषण करते म्हणजेच त्यांना छळते, वाईट वागणूक देते, ती व्यक्ती आयुष्यामध्ये कधीही सुखी होऊ शकत नाही. अशा लोकांचे शोषण करून जे पैसे कमावतात त्यांचा पैसा वाया जातो आणि हळूहळू त्यांची कमावलेली सर्व संपत्तीसुद्धा नष्ट होते. परिणामी त्यांचा खिसा रिकामा व्हायला वेळ लागत नाही. तर तिसरी गोष्टसुद्धा तुम्हाला समजली. आता चौथी गोष्ट आहे किंवा चौथी सवय आहे ती म्हणजे अस्वच्छता.
गरुड पुराण अस्वच्छतेबाबत असं सांगतं, ज्या घरामध्ये अस्वच्छता असते त्या घरामध्ये देवी लक्ष्मी कधीच राहत नाही आणि आपण सगळेजण जाणतो देवी लक्ष्मीला स्वच्छता किती प्रिय आहे. माता लक्ष्मीला स्वच्छता आवडते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते त्या घरामध्ये ती स्थायी स्वरूपात वास्तव्य करते. गरुड पुराण हेही सांगतं, घाणेरडे कपडे गरिबी आणतात, म्हणून माणसाने आपले कपडे स्वच्छ ठेवले पाहिजे. काही जणांना घाणेरडे कपडे घालण्याची सवय असते, तर ही सवयसुद्धा त्यांनी सोडली पाहिजे. यासोबतच दररोज स्वच्छ अंघोळ करून स्वच्छ कपडेसुद्धा घातले पाहिजे. यानंतरची सगळ्यात शेवटची आणि पाचवी चुकीची सवय म्हणजे पाय घासत चालणे. काही लोकांना चालताना पाय घासत किंवा ओढत चालण्याची सवय असते, पण ही सवय अतिशय चुकीची आहे आणि ही तुम्हाला गरीबसुद्धा बनवू शकते. असं म्हटलं जातं, अशा सवयींचा माणसाच्या वैवाहिक जीवनावर सुद्धा वाईट परिणाम होतो. याशिवाय अशा लोकांना परस्पर वैमनस्य म्हणजेच दुःखसुद्धा सहन करावं लागतं, अपमानसुद्धा सहन करावा लागतो आणि अशा लोकांवर देवी लक्ष्मीचा कोप होतो. त्यामुळे तुमच्यापैकी कुणाला जर पाय घासत किंवा पाय ओढत चालण्याची सवय असेल, आता जे खरंच जन्मापासून किंवा काही कारणांमुळे अपंग आहेत, ज्यांच्या पायामध्ये काही प्रॉब्लेम आहे त्यांच्याबद्दल आपण बोलत नाहीये, तर जे जाणून बुजून किंवा एक वाईट सवय लागलेली आहे आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करत चाललेले आहे, चालायचं म्हणून चालायचं, पाय ओढत चालायचे, घासत चालायचे, तर ही सवय तुम्हाला सोडायची आहे, नाहीतर त्याचे परिणामसुद्धा तुम्हाला त्याच पद्धतीने भोगावे लागतील. आता आपण बोलणार आहोत याच व्हिडिओतल्या दुसऱ्या विषयाबद्दल, ज्याची कल्पना मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच दिली होती. हिंदू धर्मात वास्तुशास्त्राबद्दल अनेक नियम सांगण्यात आले आहेत, ज्याचा अवलंब केल्यामुळे जीवनातील अनेक समस्या आपण टाळू शकतो. दैनंदिन जीवनात वापरल्या जाणाऱ्या अनेक गोष्टी लोक एकमेकांना देतात, पण काही गोष्टी पैसे दिल्याशिवाय घेणं टाळा, कारण याचा नकारात्मक परिणाम थेट आपल्या जीवनावर दिसून येतो. तर यामधला सगळ्यात पहिला पदार्थ आहे तो म्हणजे दही. वास्तुशास्त्रानुसार दही एक असा पदार्थ आहे जो पैशाशिवाय कुणाकडूनही घेऊ नये किंवा देऊ नये. बरेच जण आपण दही लावण्यासाठी शेजाऱ्यांकडून दही उधार घेतो, म्हणजेच उसणं घेतो आणि परत आम्ही तुम्हाला आमच्याकडे दही तयार झाल्यावर देऊ असंही म्हणतो, किंवा कधीकधी विरजण लावायचं आहे म्हणून आपल्या शेजारपाजारचे आपल्याला घेऊन जा एक वाटीभर दही, काही हरकत नाही म्हणून मोफत आपल्याला ते देतात आणि आपण ते विरजण किंवा ते दही आपल्या घरी दही बनवण्यासाठी वापरतो. पण असं केल्यामुळे काय होतं, घरामध्ये तणाव आणि अशांततेचं वातावरण निर्माण होतं, पैशाची उधळपट्टी सुरू होते. कारण दह्याचा संबंध शुक्रग्रहाशी आहे आणि शुक्रग्रह अतिशय मृदुग्रह मानला जातो, त्यामुळे आपल्याला समजा कुणाकडून विरजन उसणं आणायची गरज पडली तर मग त्याला आपण थोडेफार पैसे दिले पाहिजे आणि ते घेत नसले तरी पण एक नियम आहे म्हणून तुम्ही त्यांच्या हातामध्ये 1 रुपया दिला की तुम्ही नाही घेत पण नियम आहे म्हणून हा 1 रुपया त्यांच्याजवळ असू द्या किंवा मग थोडेफार पैसे तुम्ही स्वेच्छेने त्यांच्याकडे देऊ शकता आणि ते दही जे आहे ते तुमच्या घरी आणू शकता. जेव्हा आपण दुकानातून दही घेतो तेव्हा तर पैसे देतोच, पण असं उसणं म्हणून आपण शेजारणीकडे जातो आणि त्यांच्याकडे जर तुम्ही म्हणजे दही घेत असाल तर तेव्हा मात्र तुम्हाला मोफत ते दही घ्यायचं नाही आहे. यानंतरची दुसरी वस्तू किंवा दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे काळे तीळ. वास्तुशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे, कुणीही काळे तीळ पैसे घेतल्याशिवाय कुणालाच देऊ नये आणि कुणाकडून घेऊसुद्धा नये. ज्योतिषशास्त्रानुसार राहू केतूसोबतच काळ्या तिळांचा संबंध शनिग्रहाशी मानला जातो आणि शनिदेव हे न्यायप्रिय देवता म्हणून ओळखले जातात. जर एखाद्या व्यक्तीने पैशाशिवाय काळे तीळ घेतले किंवा दिले तर त्याला त्याच्या जीवनामध्ये अनावश्यक खर्चाला सामोरं जावं लागू शकतं, पैशाची उधळपट्टी सुरू होते. काळे तीळ देण्याघेण्याचे काम शनिवारी अजिबात करू नये. यानंतरचा तिसरा पदार्थ आहे तो म्हणजे मीठ. जेव्हा घरातलं मीठ संपतं तेव्हा बरेच लोक शेजाऱ्या पाजाऱ्यांकडे मागतात. गावाकडे अजूनही असं होतं, शहरामध्ये कदाचित होत नसेल, जर होत असेल तर तेही सांगा की अजूनही आपण एकमेकींकडून म्हणजे वस्तू संपल्या तर आणतो, परंतु असं करू नये आणि जर असं करावं लागलं तर थोडेफार पैसे तुम्ही त्यांना द्यावे. भलेही तुम्ही त्यांना परत मीठ देणार असाल तरी चालेल, पण मग नाहीतर मग तुम्ही असं करा की त्या मिठाला साधारणतः किती पैसे लागतील त्या अंदाजानुसार तुम्ही त्यांना पैसे द्या. वाटल्यास परत मीठ देऊ नका, म्हणजे तो पदार्थ देऊ नका. तुमच्या घरातलं जेव्हा मीठ संपतं तर चुकूनही ते कुणाकडून मागून घेऊ नये आणि वेळ आली तर मी तुम्हाला सांगितलं तुम्ही पैसे देऊ शकता. ज्योतिषशास्त्रामध्ये मिठाचा संबंध शुक्रग्रहाशी येतो, त्याचबरोबर शनिदेवांशी सुद्धा सांगितलेला आहे. मीठ दान केल्यामुळे शनिदेवाचा कोप होऊ शकतो. पैशाशिवाय मिठाचा व्यवहार रोग आणि दोषांना आमंत्रण देतो आणि असं केल्यामुळे व्यक्ती कर्जात बुडू शकते. त्यामुळे तुम्हाला मीठ घेताना सुद्धा ते पैसे देऊन मगच उधार घ्यायचा आहे, म्हणजेच उसणं घ्यायचं आहे. यानंतरची पुढची वस्तू आहे ती म्हणजे रुमाल. वास्तुशास्त्रानुसार रुमाल कुणाचाही आपण वापरायला घेऊ नये आणि समजा तुम्ही जर तो घेतला आणि तुमच्याकडे तो चुकून राहिला, आता परत कसा द्यायचा, तर काही का होईना तुम्ही पैसे त्या व्यक्तीला द्या की नियम आहे म्हणून हे पैसे तुझ्याजवळ राहू दे. आणि शक्यतो कुणाचाच रुमाल आपण वापरायचा नाही आहे, कुणाला रुमालसुद्धा गिफ्ट म्हणून द्यायचा नाही आहे. असं केल्यामुळे काय होतं, घरामध्ये भांडणं वाढतात आणि जीवनामध्ये समस्यांची रांगच सुरू होते, ती कधीही कमी होण्याचं नाव घेत नाही. त्याचबरोबर तुम्ही जर रुमाल एकमेकांना भेट म्हणून देण्याचा विचार करत असाल तर तुमचं जे काही नातं आहे त्या नात्यातलं अंतर जेवढं कमी होतं तेवढं ते वाढत जाणार आहे. तर याचा अर्थ काय होतो की तुमच्यामध्ये दुरावा येण्याची शक्यता जास्त तयार होईल. त्यामुळे रुमाल एकमेकांना गिफ्ट म्हणून देऊ नका.
आणि सगळ्यात शेवटची एक महत्त्वाची गोष्ट किंवा महत्त्वाचा पदार्थ ज्याला आपण म्हणू शकतो तर ते म्हणजे लोणचं. बऱ्याच वेळा असं सांगितलं जातं की माहेरवरून मुलीने लोणचं सासरी नेऊ नये किंवा तिच्या घरी नेऊ नये. आजकाल शहरात जर आपण राहत असू किंवा मग लहान मुलं बाळं असले तर आपल्याला मसाले किंवा लोणचं बनवणं शक्य होत नाही. मग आपण सरळ आपल्या आईला सांगतो की आई, माझ्या वाटचं पण लोणचं बनव, माझ्या वाटच्या पण कुरडया बनव, पापड बनव. पण बाकी वस्तू चालतात, पण जे काही लोणचं असतं तर ते लोणचं मुलीने सासरी नेऊ नये असं सांगितलं जातं. पण तुम्हाला जर वेळच नसेल, तुम्ही स्वतः ते बनवू शकत नसाल आणि तुम्हाला आईच्या हातचं आवडत असेल तर मग आईला तुम्ही त्या लोणच्याचे थोडेफार पैसे द्यायला विसरू नका. आणि आई तर आपल्याकडून पैसे घेणार नाही, पण एक नियम आहे म्हणून आईजवळ तुम्ही थोडेसे पैसे ठेवून या आणि मग ते लोणचं तुमच्या सासरी आणू शकता. अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2 महत्त्वाच्या मुद्द्यांची माहिती दिली. ती तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे कळवा. या अगोदर तुम्हाला या गोष्टींबद्दल माहिती होतं का तेही सांगा. आणि असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.